बोल, खाली जायचंय? खाली जायचं? चल मग, चल जायचं. काय करणार खाली जाऊन? हां, काय करणार बाळा खाली जाऊन? हां, अरे भावनी, काय काय करणार? फिरायचे? चला मग. हां चला चला, हुशार असते पोरगी. शंभूला न्यायचं का? शंभूला नको नको. मग तु तुला आणि बबड्याला जायचं, दोघाला जोडीला जायचं. हां बरं, मग ठीक आहे, जोडीन जाऊ. आम्ही पण जोडीन जातो, तुम्ही पण जोडीन जा. हां, तू पण जाते? एक काम करा, दोघंच जा. जाऊ का? हां बरं बाळा, बरं ठीक आहे, जाऊ जाऊ. बरं चौघं जोडीन जाऊ, मग शंभूला परत एकट्याला नेऊ. हां, तुला पण यायचंय? मॉंग मॉंग यायचं तुला? अरे बापरे, काय अगं जाऊ ना मग. हा हा जाऊ जाऊ, मला फ्रेश होऊ दे जरा. हा, हसू नको. हसते का काय? हां, हसतीस का काय? ए बाळा, थांब थांब थांब, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. डोळे तर क्लीन कर का मीच करू? बरं बाळा. पाहुणे चल खाली आता. जायचं ना? जायचं का? हा मग चला चला मग जाऊ. हा चला चला पटकन, चला चला चला, खाली जायचे ना? चल, हा चल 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 चल, तू तर निघशील पाहिले.
पहिला निघतो.
ब्राउनी चल चल पटकन.
जो बावन.